महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून प्रचंड रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळत आहे. mumbai पासून पुण्यापर्यंत, पुण्यापासून संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये सुप्त संघर्ष आहे आणि त्यामुळेच खाते वाटपानंतरही पालकमंत्री पदाच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. बघूया.
महायुतीत पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच, अनेक जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून वाद. महायुतीतल्या वादांमुळे पालकमंत्रीपदाचा फैसला लांबणीवर. महायुतीत खाते वाटपावरनं प्रचंड रस्सीखेच होती, त्यामुळे सरकार स्थापन होऊनही महिना दीड महिना खाते वाटप होऊ शकलेलं नाहीये. जवळपास 41 मंत्री बिनखात्याचे होते. खाते वाटपाचा तिढा सुटलेला असतानाच आता पालकमंत्री पदावरनं महायुतीमध्ये जुंपल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा महायुतीत कळीचा झाल्याचं चित्र आहे. भाजप कार्यकर्ते यावेळी पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असल्याचं खासगीत सांगतायत. दुसरीकडे अजितदादांचे खंदे समर्थक दत्तात्रय भरणे मात्र पालकमंत्रीपद अजितदादांनाच मिळेल असा दावा करतायत.
अजिबात रस्सीखेच नाही. राज्याचे मुख्यमंत्री बाबतीत योग्य तो निर्णय घेतील.
वादामध्ये, दोन दादांच्या वादामध्ये पालकमंत्रीपद मामांची संधी लागू.
नाही नाही, पालकमंत्री तर तुम्हाला मी सांगतो, कुणी काय म्हणू द्या, या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबच होतील.
पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी भाजप राष्ट्रवादीत रस्सीखेच सुरू आहे. mumbai च्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना भाजपमध्ये सुप्त संघर्ष आहे. बीडचं पालकमंत्रीपद मुंडे बंधू भगिनींना देण्यास विरोध आहे. संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदावरनं शिवसेना भाजपमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी शिवसेनेत रस्सीखेच आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदाचं गिफ्ट नव्या वर्षात मिळेल असा आशावाद भरत गोगावलेंनी व्यक्त केलाय. रायगडचा सिनियर मोस्ट आमदार म्हणून पालकमंत्रीपदावर आपलाच दावा असल्याचं गोगावले सांगतायत.
या आठवडाभरामध्ये पालकमंत्र्यांचं पालकमंत्रीपद देतील असं आम्हाला वाटतंय. रस्सीखेच आहे असं काय वाटत नाही आहे. <clears throat> आता सिनियर मोस्ट मी आमदार आहेत, 3 आमदार आमच्या आहेत, 3 भाजपचे आहेत, 1 राष्ट्रवादीचा आहे. आणि त्या अनुषंगाने की मागच्या वेळेला ते जिल्हा आमच्याकडे होता आणि ह्यावेळेला त्यावेळेला मी नव्हतो, पण ह्यावेळेला मी स्वतः आहे, त्याच्यामुळे ते मला मिळेल असं अपेक्षा आहे.
पालकमंत्रीपद मिळालं की जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या हातात येतात. आता तीन पक्षांमध्ये त्या त्या जिल्ह्यांमध्ये राजकीय वर्चस्व कायम ठेवण्यासाठी पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली आहे. तीनही पक्षात आपापसात प्रचंड स्पर्धा असल्यानं पुढचे काही दिवस पालकमंत्रीपद जाहीर होण्यासाठी उशीर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.